महाभारताच्या रणमैदानावरती सत्याचा विजय होण्यासाठी आणि धर्माला आलेली ग्लानी घालवण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला भगवद्गीता सांगितली. आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की हे पार्थ, की तुझा खरा मित्र तुझा पिता आहे. या संपूर्ण संसारामध्ये प्रत्येक जण स्वार्थासाठी जीवन जगतोय, परंतु असं एक व्यक्तिमत्व आहे की त्याच्याकडे स्वार्थ नाही आणि ते व्यक्तिमत्व म्हणजे पिता. तर मित्रांनो, आज आपण आपला खरा मित्र हा पिताच आहे हे प्रत्यक्षात भगवंताने सांगितलेलं आहे. ते आज आम्ही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करत आहोत की जीवन जगावं कसं आणि जीवनाचं अंतिम ध्येय काय आणि या जीवनामध्ये शेवटच्या श्वासापर्यंत आपल्याला मदत कोण करतो, शेवटपर्यंत आपला सावली कोण देतो, तो म्हणजे आपला पिता. आणि त्यासाठी प्रत्येक तरुणानं हा व्हिडिओ आमचा पाहावा आणि अशाच प्रकारे जीवन जगावं. ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि शेवटी कमेंट आमचा खरा मित्र पिताच आहे अशी कमेंट आम्हाला जरूर करा. marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. भगवंत या ठिकाणी बोलतात, हे पार्थ, ध्यान देऊन तो ऐक. आज मी तुला असं रहस्य सांगणार आहे की ते रहस्य ऐकून मनुष्याला जीवनाचा खरा अर्थ त्याला समजेल. तू युद्धभूमीमध्ये उभा आहे, संशयात आहे, तू मोहामध्ये आहे, तरीही मी तुला धर्माचा असा मार्ग दाखवणार आहे की तो अवघड आहे परंतु तो शाश्वत आहे. प्रत्येक मनुष्य जीवनामध्ये अनेक संबंध बनवतो. त्याला भाऊ मिळतो, भावकी मिळते, मित्र मिळतो, गुरु मिळतो, परंतु हे पार्थ, या सर्वांच्या मध्ये एक संबंध असा आहे की तो सगळ्यात शुद्ध आहे, निस्वार्थ आहे आणि तो म्हणजे आपला पिता. आणि हेच तुझे खरे मित्र आहेत. वडील केवळ जन्म देणारे नसून ती अशी शक्ती आहे की ती तुला चालायला शिकवते, पडल्यावरती उठायचं कसं ते शिकवते, अंधारामध्ये प्रकाश दाखविते. जसा दिवा स्वतः जळतो आणि सर्वांना प्रकाश देतो, तशाच प्रकारे वडील आपलं जीवन कष्टमय करून मुलांचं जीवन सुखमय करतात. हे पार्थ, तुझा कुठलाही मित्र सगळं काही देऊ शकत नाही, परंतु पिता फळाची कुठलीही अपेक्षा न करता तुला आपलं सर्वस्व देतात रे. हेच मूळ कारण आहे हिंदू धर्मामध्ये की त्याला देवता समान मानतात. भगवंत त्या ठिकाणी सांगतात की गीतेमध्ये मीच सांगितलेलं आहे, मनुष्याचा धर्म आहे आपलं कर्तव्य पूर्ण करणं आणि पुत्राचं पहिलं कर्तव्य आहे पिताप्रती कृतज्ञता बाळगणे. कारण पहिला गुरु पिता आहे, पहिला मित्र आहे, पहिला मार्गदर्शक आहे.
कारण हे पार्थ, ध्यान देऊन तू ऐक, तू जेव्हा बालक होता तुला काही समजत नव्हतं, बरोबर कोणतं चुकीचं कोणतं, तेव्हा तुला कोणी सांभाळलं? तेव्हा तुला पित्यानं आपल्या अनुभवानं, आपल्या तपस्येनं हा पूर्ण संसार तुला दिला, शिकवला. या संसारातले मित्र वेळेनुसार बदलतात. लहान असताना ज्याच्याबरोबर तू खेळत होता, तारुण्यामध्ये ते तुला ओळख देत नाहीत. या युद्धभूमीतील साथी मित्र म्हणजे विजय पराजय याच्यानंतर निघून जातात रे, परंतु आपल्या पित्याची साथ कधीही सुटत नाही. तू कितीही मोठा झालास, करोडपती अब्जाधीश झालास किंवा छोटा झालास, गरीब झालास, विजय झाला किंवा तुझा पराजय झाला, तरी पित्याचं हृदय तुझ्यासाठी सदैव धडधडत राहतं मायेने. आणि हेच कारण वेदशास्त्रामध्ये पित्याला खरा मित्र म्हटलं आहे. आणि मित्र तो आहे की जो धर्मपदावरती चालतो. पार्थ, विचार कर, तू लहान होता, तुला कुठलंही ज्ञान नव्हतं, त्यावेळी तुला धर्म कोण शिकवत होतं? त्याच वेळी पित्यानं तुला सत्य आणि असत्य याचा भेद शिकविला, सांगितला. पित्यानं तुला पराक्रमाचा धडा शिकवला, पित्यानं संसाराचा अभ्यास शिकविला तुला. आणि या संसारातला मित्र तुला कधीही अधर्माकडे घेऊन जाऊ शकतोस, परंतु तुझा पिता तुला धर्माकडे जाण्यासाठी नेहमी प्रेरित करीत राहतो. आणि गीतेचा हाच खरा संदेश आहे. ज्यावेळी आत्म्याला ज्ञान मिळतं त्यावेळेला तो धर्माकडे घेऊन जातो आणि हेच आपला पिता करतो. पिता धर्ममय जीवन देतो. पित्याविना तुझं अस्तित्व अधुरं आहे. हे पार्थ, ध्यानात ठेव, पिता तुझ्यासाठी त्याग करतो, स्वतःच्या इच्छा सोडून तुझ्या इच्छा पूर्ण करतो. पिता स्वतः कष्ट करतो, स्वतः उन्हामध्ये उभा राहतो, परंतु तुला सावली देतो. पिता स्वतः उपाशी राहून तुला पोटभर जेवण देतो. हे पार्थ, संसारातील कोणता मित्र असा करू शकतो रे? पार्थ, असं कोणीही करू शकत नाही. आणि याच्यामुळेच त्याला खरा मित्र म्हटलं गेलं आहे. पिता केवळ शरीराचं पोषण करत नाही, तर आत्म्यालाही संस्कार देतो, तोच तुला धर्माला जोडतो. हे पार्थ, तुला कधी वाटत असेल की तू एकटाच आहे, तुझ्या सगळ्या मित्रांनी साथ सोडली आहे, तुला कधी वाटेल की संपूर्ण या संसारानं मला धोका दिला आहे, आणि त्यावेळी तुझ्या बरोबर एक सावली असेल आणि ती म्हणजे तुझ्या पित्याची. तो तुझा रक्षक आहे, तो तुझा साथी आहे, तो खरा तुझा मित्र आहे. हे पार्थ, मी तुला आदेश देतो, आपल्या पित्याचा सन्मान कर, त्यांच्या चरणाला वंदन कर, त्यांच्या वाणीला धर्म मान तू. आणि हाच खरा पुत्र धर्म आहे आणि हाच खरा सनातन धर्म आहे. ज्यांनी आपल्या पित्याला मित्र मानलं त्यालाच खरा धर्म समजला, त्यालाच खरा जीवनाचा अर्थ समजला. हे पार्थ ध्यानात ठेव तू, या संसारातलं प्रत्येक बंधन हे नश्वर आहे, परंतु पिता व पुत्र हे बंधन अमर आहे. आणि हेच बंधन तुला धर्माला जोडेल, हेच बंधन तुला सत्याकडे घेऊन जाईल. आणि हाच गीतेचा संदेश आहे, पिता ही तुझा खरा मित्र आहे. म्हणून मित्रांनो, जीवन जगताना तुम्ही कितीही करोडपती झाला, कुठल्याही पदापर्यंत तुम्ही जाऊन पोचला, परंतु तुमचा खरा साथी, खरा मित्र हा पिताच आहे. तुमच्या जीवनाचा अंतिम संदेश, तुमच्या जीवनाचं अंतिम ध्येय तुमचा पिता आहे. आणि ज्या अंतिम देहापर्यंत तुम्ही जाऊन पोचलाय ते तुमच्या पित्यामुळं. म्हणून आपल्या पित्याचा नेहमी सन्मान करा. पित्याची वाणी म्हणजे देवाची वाणी समजा. नाही देवाची भक्ती करायला जमली तरी चालेल, परंतु आपल्या माता पित्यांची सेवा करा, कारण ही काळाची गरज आहे हो. या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये अनाथ आश्रम कमी पडायला लागल्यात, जागा कमी पडायला लागली, अशी परिस्थिती भयान झाली. म्हणून मित्रांनो, या गीतेच्या संदेशाप्रमाणे भगवान श्रीकृष्णांचा संदेश मानून आपण हे जीवन जगा आणि आपल्या पित्याला मित्र माना. ही संपूर्ण दु-, दुनिया स्वार्थासाठी आहे हो. कुणी आपला शेवटपर्यंत नाही, आपला पिताच आहे, आपले माताच आहेत. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती आवडली ना, ते एक लाईक नक्की करा. आणि ज्या गावातून आपण व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा. आणि तुम्ही खरंच तुमच्या पित्यावरती प्रेम करत असाल तर आम्हाला नक्की सांगावं, नक्की कमेंट करा. आणि हा संदेश जाऊ द्या साता समुद्राच्या पलीकडं. एका पुत्राकडे गेला तर दहा पुत्राकडे पुढे शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.